नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय नुसतं भावांनो बहिणींनो पावडर लावलेली आहे, पण आता जी खून दिसायची ती तुम्हाला तर दिसणारच आहे. पहिल्यासारखा चेहरा काय तुम्हाला दिसणार नाही. काय लय तुटफुट झाली चेहऱ्याची, पण आता काय त्याला नाही इलाज आहे. कामाला जायचंय दाजीला, बसलोय. असं केल्यानंतर म्हणतात यांना काय, याला काय नुसतं खादाडायच लागत आहे. त्याच्यामुळं काय बोलायचं नाही, काहीच नाही. आता जर नाही कामाला गेलं तर मग माणूस काय हवेवर जगत आहे का काय, काय मला कळा नाही. हा, माणूस जर घरी असला समजा, मग तो काय हवेवर जगतो का? दाजीने काय हवेवर जगायचं का? भाकरच नाही खायची म्हणजे काय आहे? कामाला गेलं तरच भाकर खायची. आता मला मागं म्हणायची, याला भाकर नका देऊ, बायकोला सांगायची भाकर नका देऊ याला, काम नाही करीत, काय नाही, काय नाही. हं? अंगात जर थोडं जर बळ आलं, बळ कशाने येतं? खाल्ल्याने येणे त्यांनी. हं? आणि जर नाही खाल्लं तर बळ काय द्यायचं? कुठून बायकोच्या हातात मी पैसे द्यायचं? देईन का मी बायकोच्या हातात पैसे? हा, कामाला जर नाही जीव अंगात राहिला तर कसं काय काम करणार मी? पण जाऊ द्या भावांनो बहिणींनो, कसं आहे, लय दुखत आहे, म्हणजे दुखत आहे म्हणजे ही बधिरी अक्षर एवढी जागा बधीर आहे बधीर. आता आता तरी जरा बरं आहे, नाहीतर मागं लय त्रास झाला. आता मग बायकोनी ती काय म्हणतात, <coughs> काय ती खारीकन खोबरं कुठून आणलंय, कुठून? मीच गेलतो कुटायला, पण त्याला तोंड नाही लावलं मी अजून. काय तसंच पडलंय. आपल्याला गुळचट नाही आवडत ती खायला. आपल्याला तिखट किती बी द्या खायला बरं का, पण आपल्याला गुळचट नाही आवडत. आता दाजी कसं आहे, चहा पितो एवढा तेवढा. तुम्ही म्हणता दाजी कसं आहे, चहा पिता तुम्ही. पण आता कसं आहे, सकाळच्या पारी एकदा चहा प्यायल्यानंतर माणूस काय दिवसभर चहा पितोय का? नाही, डायरेक्ट संध्याकाळी.
तसं ते रोजच खायचं म्हणलं जरा काय ते असं फिरल्यावानी होतं तोंडात घास, त्याच्यामुळे ते आपल्याला हे होत नाही, नको वाटतंय. आता आपण पडलो माळकरी, मग बायकोला वाटलं निदान बाबा नाही याला दुसरं काय तर निदान हे खारी खोबरं तरी खाईन, म्हणून त्या दृष्टिकोनातून आणलं होतं. पण आपल्याला नाही ना जमत ती आता. काय आहे माहिती का भावानं बहिणीनो, आता रात्री तर तुम्हाला म्हणलं मी गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, गणपती बाप्पा आपण बसवलेले आहेत, त्याच्यामुळं काय दाजी 7-8-10 दिवस काही बोलणार नाही, नाही काही. आता मला कामाला जायचंय म्हणून मी इथं बसलोय जरा, म्हणलं जेवण थोडंफार करावं आपलं उलसं काहीतरी. काय आहे, एकदा गेल्यानंतर माघारी म्हणजे येणं नाही होत ना इकडं, मग लांब लांब कामाला जावं लागतंय. काय वेळेस बाहेरगावी जर काम मिळालं तर बाहेरगावी बी जावं लागतंय कामाला, गावात नसलं तर. पण आता हे कसं आहे, सध्याच्याला आता सीझन चालू आहे ना, कांदा लागवडीची सीझन चालू आहे आमच्याकडं. मग आता तीच उगती कामं घ्यायची करायची, त्याच्यामुळे जास्त त्रास व्हायला लागला, तोंड जास्त संभाळल्यावर झालं, असं खाली वाकून काम करायचं ना. काय पिलूचा चाललाय स्वयंपाक, झालं का पिलू?
थोड्या चपात्या राहिल्या.
असं होय.
या डाळ शिजली का ग? शिजली.
एखादी चपाती ती तिथं कालवून मला होतं काय.
देते.
हा पोरा कुठे गेले रे पूनम?
आहे इथं.
मोटर बंद करते का? शिवण्या झाला अपरा झाला हार, अपरा झाला हार.
कसा तरी बनवला की मी.
हा
कसा तरी बनवला.
कसा तरी बनवला.
हा.
बांधला का?
चपाती लागली.
बरं बरं बरं, चला जेवण कराय भावानं बहिण मस्तपैकी.
हा.
डाळ चांगली झाली का? लय पाणी नाही ठेवलं ना त्याच्यात?
नाही.
गरम चपाती हे बाजत आहे. ए शिवन्या, जेवायचे का तुला? त्यात बसणार नाही.
त्यात बसलं तर त्यात बसली.
खाली खाली ठेव आणि त्या रेखला राव भांडी. जेवायचं उरकून घेतो आपलं. टमाटर कोथिंबीर टाकली त्यात. हे चल ना जेवाय.
सोनू. नको काय करीत बसतो तू.
चला भावानं पण जेवण होत आलं आपलं. आता जेवायला एकटाच बसलोय मी. शिवण्याला तर हाका मारलं तर येईना बी जेवायला. पहिलं असं बसलं की बाबा ना बहिण जेवायला येते लगेच तिन्ही लेकर बाळा यायची बा मायापाशी. तिन्ही लेकी यायच्या मायापाशी बसायच्या जेवायला हसून खेळून. म्हणल्या वाचतोय.
नाही.
मग?
उदबत्त्या लावत होती तिकडं गणपतीला.
हम्म. चला बाय बाय मग सगळ्यांना.
बाय.